मित्रांनो, दोन हजार पंचवीस आलेला आहे आणि या दोन हजार पंचवीस कडून काय अपेक्षा? काहीच अपेक्षा नाहीत. अपेक्षा त्याच राहतील ज्या दोन हजार चोवीसमध्ये मी ठेवल्या होत्या. त्या म्हणजे एकदम हळूवारपणे निघून जा, म्हणजे स्लो लाईफ. त्या स्लो लाईफचा मला भाग होऊ दे, कारण जेवढा हळू आपण जातो तेवढ्या गोष्टींकडे आपली नजर जाते आणि त्या सर्व गोष्टी आठवणीत राहतात. म्हणजे एखादी गोष्ट पाहायची असेल तर आपल्याला वेळ द्यावा लागतो. अगदी तो वेळ मला ह्या दोन हजार पंचवीसनं द्यावं हीच अपेक्षा. कारण झपकन ज्या गोष्टी निघून जातात स्पीडमध्ये त्या गोष्टी का आठवणीत राहत नाहीत. आपण म्हणतो की नजरेसमोर आलं आणि गेलं पण माझ्या लक्षात नाहीये. मला तसं नकोय. मला अगदी हळुवारपणे निघून जाऊ दे, म्हणजे माझं लक्ष लागू दे, नेमकं काय आहे, कसं आहे, ही त्याची प्रक्रिया काय आहे हे समजू दे. म्हणजेच त्या स्लो लाईफच्या प्रक्रियेमधून मला जायचं आहे. हे दोन हजार पंचवीसचं वर्ष असंच जावं, एकदम हळुवारपणे, माझं लक्ष लागावं त्याच्याकडे, हीच अपेक्षा. आणि महत्त्वाचं म्हणजे संकल्प वगैरे काही नाहीये, कारण काही गोष्टी ठरवून केल्या जात नाहीयेत. म्हणजे ठरवलेल्या गोष्टींमध्ये तुम्हाला माहीत आहे, तुम्ही प्रिडिक्ट करू शकताय की पुढे काय होणार आहे, आणि त्या प्रिडिक्ट केलेल्या गोष्टींना तुम्ही तशा झाल्या तर जास्त आठवणीत राहत नाहीत. त्यामुळेच मला अनपेक्षितपणे काही घडलं तर जास्त आठवणीत राहील. म्हणजे मला सांगता येईल की बाबा हे असं अचानकपणे आलं आणि हे घडलं, त्याची एक गोष्ट तयार झाली, तो एक किस्सा तयार झाला आणि त्या किस्स्यांची एक गोष्ट चांगल्या प्रकारे मला फुलवता येईल आणि ती गोष्ट आठवणीत ठेवायला आणि दुसऱ्यांना सांगायला सुद्धा मजा येईल. अशाप्रमाणे अनेक गोष्टी मला संकलित करता येतील. म्हणून संकल्प वगैरे काही नाही, अचानक सगळ्या गोष्टी घडू द्यात. अंटील अनलेस ते कामाच्या गोष्टी, कामाच्या गोष्टी तुम्हाला ठरवाव्याच लागणार आहेत की त्याला वेळ द्यावाच लागणार की हे काम मला करायचं आहे, ह्याची डेडलाईन ही आहे. त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता संकल्प वगैरे नाही आहे की एवढ्या गोष्टी मी हे करणार आहे, ते करणार आहे, असं करणार आहे, तसं करणार आहे, काही नाही. मला अनपेक्षितपणे झालेल्या जरा गोष्टी जास्त आवडतील, त्यामुळे संकल्प वगैरे काही नाही आहे की इथं ठरवून मला हे अचीव करायचं आहे, ही माझी बकेट लिस्ट आहे वगैरे. त्या सगळ्या अंधश्रद्धा आहेत. म्हणजे त्यातल्या किती गोष्टी खऱ्या अर्थाने पूर्ण केल्या जातात हे मला माहीत नाही, पण संकल्प वगैरे काही नाही आहे. तुमचं काय असेल तर सांगा कमेंट्समध्ये. आणि सर्वांना नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. दोन तारखेला देतोय <laughs> त्यामुळे खूप शुभेच्छा. आणि हे नवीन वर्षसुद्धा तुम्हाला चांगलं जावं, तुमचं आरोग्य या वर्षात धनधाकट राहावं आणि आरोग्याची श्रीमंती कायम वाढत राहावं.